आणि ना त्या मोगऱ्याच्या फुलाचा ना वास पण एकदम सही येतो, एकदम छान येतो वगैरे, सही एकदम. तर सगळं झालेलं आहे माझं, आता मला लादी पुसायची आहे. तर मी आज मॉपने लादी पुसणार आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की मी डीमार्टमधून मॉप आणलेला आहे. तर आजपासून मी मॉपने लादी पुसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, याच्या खाली किंवा याच्या खाली आणि कधी कधी ना मी तुम्हाला सांगेल की हा जो स्टँड आहे झाडांचा, तर माझा ना हात पूर्णपणे असं ना खाली पोचत नाही आहे, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आणि आमची सोनपरी बरोबर तिथे खाली जाऊन बसते. तर त्यासाठी मी हे बघा इकडे या साईडला ना खूप अशी धूळ साठते वगैरे, आणि मग सोनपरी इथेच जाऊन बसते, कारण त्याला इथे बसून बघायला खूप आवडतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता हा जो मॉप आहे मी अजून ओपन नाही केलेला आहे, तर आता हा ओपन करते आणि पटापट लादी पुसून घेते.
गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि मी आजही ज्ञानेशला शाळेत नाही पाठवलं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ॲक्च्युली काय माहिती आहे का, ज्ञानेशला आहे ना रविवारपासून ताप, सर्दी, खोकला हे सगळं चालू झालेलं आहे. पण मग सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस ज्ञानेशचे म्हणजे मॉडेल पेपर होते, प्रॅक्टिस पेपर होते, त्याच्यामुळे मग आणि ते जे मार्क असतात मॉडेल पेपरचे जे मार्क असतात ते सुद्धा ते फायनल परीक्षेमध्ये ते इन्क्लूड करणार आहे. तर त्याच्यामुळे त्याला परीक्षेमध्ये म्हणजे जायचंच होतं. तर मी तेव्हा ज्ञानेशला शाळेत पाठवलं होतं. पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, तुम्हाला हे माहिती आहे, मुलं म्हणजे शाळेमध्ये धूळ, प्रदूषण हे सगळं असतंच असतं वगैरे, मुलं बाहेर म्हणजे बाहेर खेळायला वगैरे जातात. तर ज्ञानेशला थोडं म्हणजे मंगळवार आणि बुधवार या 2 दिवस खूप जास्त त्रास झाला होता, तरीसुद्धा मी ज्ञानेशला शाळेत पाठवलं होतं, जे पेपर चालू होते म्हणून असं आहे. आणि तुम्हाला ही माहिती असेल तर कारण शाळेमध्ये जेव्हा पॅरेंट्सची मीटिंग होते किंवा मुलांना जेव्हा पॅरेंट्सला स्कूलमध्ये बोलवतात मीटिंगसाठी, तर त्या मीटिंगमध्ये स्पष्ट सांगतात की बाबा मुलांना बरं नसेल तर तुम्ही मुलांना शाळेत पाठवू नका, त्यांना म्हणजे ॲटलिस्ट बरे होईपर्यंत त्यांना घरी ठेवा, बरे झाल्यानंतर त्यांना शाळेत पाठवा. तर सेम तसंच आहे. म्हणून मी ज्ञानेशला कालही नव्हतं पाठवलं, आजही नाही पाठवलेलं. तर ज्ञानेशला ना काल म्हणजे त्याचं थोडं डोकं दुखत होतं इथे, कारण ना खोकून खोकून ना त्याला इथे वरती थोडा त्रास झाला होता, मग त्याला मी काल शाळेत नाही पाठवलं. तर आता आज ज्ञानेशचं जे ताप, सर्दी, खोकला सगळं व्यवस्थित आहे, पण ॲक्च्युली ना त्याला थोडा अशक्तपणा म्हणजे आहे, आलेला आहे. तर म्हणून मी त्याला आजही नाही मी शाळेत पाठवलं. तर त्याला तेच बोलले की बाबा तू 2 दिवस थोडा आराम कर. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग उद्या मी ज्ञाने म्हणजे उद्यापासून त्याला प्रॉपर शाळेत पाठवेल, कारण त्याची मंगळवारपासून म्हणजे ओरल, त्यानंतर मग फायनल पेपर सुरू होतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माझ्या घरातलं सगळं आवरलेलं आहे. तर आणि ना सगळ्यांच्या बाबतीत ज्या गृहिणी आहेत त्या सगळ्यांनाच माहिती असेल की जेव्हाही आपण सकाळी म्हणजे आवरतो, आवरता आवरता आपला 10 10:30 वगैरे सगळं होतंच होतं, प्लस मुलांना चहा नाश्ता द्या वगैरे, प्लस जेवण, हे सगळं करता करता एक कधी वाजतो, 1, 12, 12:30, 1 कधी वाजतो ना हे कळतच नाही. कारण सकाळचा पण एवढा सकाळचं जे टायमिंग आहे तेवढा पटापट जातो ना की बस रे बस. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाची सुरुवात करते, जेवणाला सुरुवात करते. आणि आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे.
तर मी त्याच्या मगाशी टीचरांना फोन केला होता, तर मी त्यांना बोलले, मी त्यांना म्हणजे ज्ञानेशला पाठवू का, तर ते बोलले की हो ज्ञानेशला पाठव. तर मग ते आता ज्ञानेश गेला आहे क्लासला, तर मग तो आता येईल. मला असं वाटतं की आता 1 वाजला आहे, तर ज्ञानेश 1:45 किंवा 2पर्यंत तो क्लासवरून येईल. तर तोपर्यंत पटापट जेवणाची तयारी करते, जेणेकरून तो आला की जेवेल आणि गोळ्या घेऊन पुन्हा आराम करेल. तर आता 2 वाजलेले आहेत. ज्ञानेशसुद्धा क्लासमधून आलेला आहे आणि इथे ज्ञानेश खेळतोय. तर तुम्हाला माहिती आहे सोनपरी कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? ही बघा. तर ती इथे पडद्यावर लपलेली आहे, कारण तिला ना गाड्यांची खूप भीती वाटते. ज्ञानेश गाडी चालवतो आणि तिला असं वाटतं की <clears throat> दादा माझ्या अंगावरती गाडी येईल की काय. हो ना माझ्या छोना, ए छोनू, ती बरोबर अशी पडद्याच्या आड बरोबर बसले. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे तिला ना या पडद्याबरोबर खेळायला खूप आवडतं इकडे या साईडला, आणि ते खेळते छान मस्त. माझ्या छोना, माझ्या छोनू. हो, तर माझं आता जेवण झालेलं आहे. <coughs> आज ज्ञानेशचा डबा नाही का, ज्ञानेश शाळेतच नाही गेलेला, त्याच्यामुळे मी भाकरी वगैरे असं काहीच नाही केलेलं, फक्त भाजी भात केलेला आहे. तर इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे आणि इथे मी छान मस्त बटाटा आणि चवळी याची छान मस्त अशी हलकी असा ग्रेव्ही टाईप रसा भाजी केलेली आहे मी. आणि इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तर खूप दिवसापासून आहे ना मला बटाटा भजी खायची होती. तर इथे मी थोडंसं आपलं जे छोटा कढीपत्ता आहे ना, इथे कढीपत्त्याचं झाड आहे, त्या कढीपत्त्यावरती अगदी छोटी छोटी ना अशी पानं आलेली आहेत, ती मी ॲड केलेली आहेत. आणि छान मस्त मी, आणि माझ्याकडे ना असं जिगजॅगचा साचा आहे.
हे घे ना.
2 मिनटं ज्ञानेश. आणि तर मी आता याची छान मस्त अशी भजी काढणार आहे आणि तुम्हाला दाखवेल की हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि त्याला अगदी छोटी छोटी अशी पानं आलेत. इथे सुद्धा आलेत, इथे पण आलेत आणि <laughs> इथे पण आलेली आहेत. ही थोडी पानं थोडी मोठी आहेत, पण इथे अगदी छोटी छोटी पानं आलेत. हे बघा. बोल.
हे घे ना मिनिट.
तर इकडे सोनपरी बघ अशी गाडी बरोबर खेळते. <laughs> तिला ना काहीतरी म्हणजे <clears throat> हे काय आहे, <clears throat> ती खूप छान खेळते. ए माझ्या छोनू. आणि ना सोनपरीची ना अशीच मस्ती चालू असते गार्डन बरोबर, आणि तिला ना ज्ञानेच्या कुठल्याही गाड्या दिसल्या ना का ती खूप छान मस्त खेळते. <laughs> अगं माझ्या छोना छान खेळते वगैरे आणि ती तिची तीच ती उडी वगैरे मारते. आणि खेळता खेळता आम्ही काय करतो माहिती आहे का, याच्या खाली, सोफ्याच्या खाली, एवन या टेबलच्या खाली आम्ही टॉईस टाकून देतो. हा ना सोनपरी? <laughs> कुठे गेली ग माझे बाय, माझे बाय, ए छोनू. सोनपरी जी बसते ना मला ते खूप आवडतं. माझे छोना इथे बसलाय ग तू. ए छोनू, ती छान बसते एकदम म्हणजे. ए माझे छोनू. गुड इव्हिनिंग गाईज, मी जस्ट आत्ताच झोपून उठलेली आहे. आमचं जेवण वगैरे झालं आणि
मी तर तिथं लागत होतं.
<laughs> ज्ञानेश नाही झोपला, कारण मग इकडे ये ना, तू एवढा पळतोस का? ज्ञानेश नाही झोपला. मला थोडी म्हणजे जेवण झाल्यानंतर मी थोडी झोपली होती आणि मी ज्ञानेशला बोलली चल झोपायला, तो नाही झोपला आणि तो ना पिक्चर बघत होता. कुठला पिक्चर बघत होता सांग?
किटा
किड्स
पोर
फोर किड्स असा पिक्चर आहे. तर मला असं वाटतं की तो अमेरिका या साईडचा आहे, पण छान आहे. आणि त्यांनी हिंदी लँग्वेजमध्ये त्यांनी ट्रान्सफर केला होता, म्हणजे लँग्वेजमध्ये, तर तो मूवी बघत होता. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की सोनपरी कुठे बसले. हां, मला दाखवते सोनपरी काय करते.
हा.
तर ॲक्च्युली मी ना इथे व्हिडिओ एडिट करायचं त्यासाठी मी इथे बसलेली आहे आणि सोनपरी गाडी आहे ज्ञानेची, तर इथे सुद्धा सोनपरी आलेली आहे.
काय बघ काय.
आणि तुम्हाला अजून सांगते की मी खरं म्हणजे आजच सकाळी हा बेड ओपन केला, तर सोनपरीला पण खूप मोठी स्पेस भेटले. नाही तर ती आधी फक्त बेडवरती उड्या मारून जायची, पण तिला असं वाटतं की खूप मोठी जागा आहे, आपण पण झोपावं. काय गं माझं छोनू, माझं छोनू पण झोपणार आता इथे. माझं छोनू, ए माझ्या छोना, माझे छोनू. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, जिथून आम्ही सोनपरीला आणले ना वगैरे, म्हणजे सोनपरी एवढी मिसअप म्हणजे आमच्या दोघांमध्ये एवढी होतात ना, एवढी मिळून मिसळून राहते ना वगैरे, म्हणजे एकदम फ्रेंडली. हो ना माझ्या छोना, हो तू माझ्या छोनू आहेस. हो माझ्या छोनू.
हाय माझी दीदी काय हवंय?
आणि एक गोष्ट सांगेल की जेवढं मला ज्ञानेश घाबरतं ना <laughs> तेवढी सोनपरी पण मला घाबरते. तिला फक्त एकदा म्हणजे थोडा मार दिला, मार म्हणजे अगदी हलक्या हाताने, किंवा तिला ओरडली ना का ती सुद्धा ना एकदम एका कोपऱ्यामध्ये गपचूप जाऊन बसतो. <laughs> जसं ज्ञानेश म्हणतात रागाला ज्ञानेश ना सोफ्यावरती एका कोपऱ्यात गपचूप बसतो, हो ना.
आई मी हो.
आणि तशी सोनपरी पण आहे, तिला जर राग आला ना हां तर ती गपचूप एका कुठलाही कोपरा शोधते आणि तिथं गपचूप झोपून घेते, कारण तिला कळलेलं असतं आता आपलं काय खरं नाही. काय ग छुनलू, ए माझ्या छुनलू, माझे छुनलू, ए माझ्या छोनू. बघ ती, बघ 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 ती काय बोलते माहिती आहे, हा दादा ना काय किती त्रास देतो माझ्या दीदीला ग, माझ्या छोनूला किती त्रास देतो दादा, काय ग. तर सोनपरीला ना असं प्रेमाने जर आपण हात फिरवला गेलो ना तर सोनपरी सरळ चावायला सुरुवात करते.
अरे
चावत नाही, त्याचे दात वगैरे तसे लागत नाही, पण ती ना ट्राय करून बघते. <laughs> ए न न नको ज्ञानेश नको. आणि ना ज्ञानेशची आणि जी अशी मस्ती चालू असते ना ती खूप रागावते. बघा ज्ञानेश, मग तू मार खाशील, लक्षात ठेव. हा ज्ञानेश आहे ना असं तुझ्यावर मस्ती करतो आणि ती लिटरली कंटाळते. नाही ग माझ्या छोना, न न न. बघ ती सांगते माझ्या डोक्यावर हात नका लावू ज्ञानेश, नको.
तिला गाडी देतोय.
अरे पण नको देऊ ना राजा तिला, सोड सोड सोड. आता ती तिने सांगितलं मला गाडी पण नको. बघ बघ कशी गाडी साईडला केले. अच्छा माझ्या बोध पाहिजे तुला, गाडी नको, बोध देऊ तुला माझ्या माझ्या छोनू. ए तू पण चहा पिणार आहे सोनपरी? बघ ती सांगते माझ्या डोक्याला कोणी हात नका लावू. ए सोनपरी. आणि ना सोनपरीला इथून कोणी समजत नाही ना हलवलं वगैरे, सोनपरी इथेच बसते आणि छान वाटतं. ए माझ्या छोनू ग.
तू काय करतेस नक्की मला सांग बरं, काय करतेस गं तू माझ्या छोना? ओ माझी छोनू. आणि ना ती ना ॲक्च्युली ना हे काम कळत नाही मला की ना ते असे का करते. मला असं वाटतं की ना मी ना ती आता कालच आंघोळ घातली होती, तर ना मी सगळं जे नखं तिची कट केलेली आहेत, नेल्स कट केलेत, तर मला असं वाटतं ना तिचे ना मी ॲक्च्युली कानामध्ये इयरबड म्हणजे जे कान असतात तर ते इयरबडने क्लीन करायचे असतात, तर मी ना ते केले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट ती मला करून पण देत नाही. मी जेव्हा इयरबडने जे कान क्लीन करायला जाते ना तर ती म्हणजे एकदम बोलतात ना जसं लहान बाळ कसं असतं माहिती आहे ना, हातपाय हलवतं, तर ते ही छोना आमचे हातपाय हलवते हो मग, आणि माझे हात पकडून ठेवते माझे छोनू. हो माझी छोनपली, तू माझी छोनलू आहेस तू, ए माझी छुनलू, तू माझी छुनलू. हो इकडे बघ ज्ञानेश, ही माझी नानूबाई ना ही माझी सुंदरूबाई, तू माझी छुनलूबाई गो, माझ्या छुनलू, ओ माझ्या छोनू, तू माझी छोनू आहेस. ज्ञाने हे ना सोनपरी असं बोट घेते आणि असं चावून चावून बघणार की हे आहे काय, पण तिला नख कडक लागतं आणि जे दात आहे ना मुळात कवळेत. ए माझ्या छोनू, न न ग माझ्या छोना, नाही न सोनपरी, ती दादाचं काम करणार आणि दादा जाम मस्ती करतो. ऐ काय जाम मस्ती करतो हा दादा. मग बिचारी छान मस्त बसले तर. हो माझ्या छोना.
तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर ज्ञानेशला आता संध्याकाळीसुद्धा क्लासला बोलवलेलं आहे. 6:30 वाजलेत. खरं म्हणजे ज्ञानेशला 5 वाजता बोलवलं होतं, मला माहिती नव्हतं. ते त्याच्या टीचरला फोन केला होता, तर टीचरांनी सांगितलं की हां ज्ञानेशला पाठवा म्हणून. तर ज्ञानेश क्लासला चाललं आहे. आणि इकडे बघा सोनपरी. तर सोनपरी ॲक्च्युली ना सोनपरी पण इथे उभी आहे, का माहिती आहे का, हा बाहेर गेला ना की तिलाही बाहेर जायचं असतं.
ऐ छोनू, तुला पण जायचं आहे बाहेर, जा लवकर ज्ञानेश गो. <laughs> ते पण येईल पाठीमागे. हे बघा आहे, गो, जा जा, लावून घे डोर, डोर लावून घे त्या. ओ ओ ओ, हे बघा <laughs> बाय. हे बघा तिलाही बाहेर जायचं असतं, ती पण बघत असते हा आता रोज सकाळ संध्याकाळ जातो कुठे. ए माझ्या छोनू, तर तिलाही बाहेर जायचं आहे. त्यांना सोनपरीसुद्धा ना तिला बाहेर पॅसेजमध्ये फिरायचं असं, मी तिला फिरून देत नाही, कारण बाहेर पॅसेजमध्ये खूप सारी धूळ असते. चलो bye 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 bye. Okay sandal. तर मी ज्ञानेशला सँडल काढून दिलेत आणि हे बघा सोनपरी इथे बसले. आता इथेच बसेल जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत मी डोर पण नाही लावू शकत. तू इथे बसले सोना, ए छोनू.
आता तिथेच रेंगाळत बसेल, कारण विचार करत असेल आता कुठे जातो सकाळ संध्याकाळ. तर मी ना सकाळीच ना या खिडक्या वगैरे बंद ठेवते. तर आता खिडकी ओपन करते. काय होतं माहिती आहे का ना, संध्याकाळी 4 नंतर ना खूप थंड अशी हवा येते. <laughs> ते उघडत नाही, आता उघडले. हे बघा. <laughs> बस आता आम्हाला रान मोकळं. आणि सोनपरीला ना बाल्कनीमध्ये खूप आवडतं. ए सोनू, माझं सोना, जायचंय तुला, भूक लागली असेल मे बी तिला. जा जा. अरे अरे अरे, हे बघा, गो. तिला भूक लागली खूप. खरं म्हणजे मी आज आहे ना हा जो बाऊल आहे ना तो ना तिथे ठेवायची विसरून गेले. बाकी त्यांनी सकाळी खाल्लं होतं, दुपारी काहीच नाही खाल्लं त्याने. खूप भूक लागली तिला. आणि तसंही ती दिवसभर काही खातच नाही, संध्याकाळीच खाते. तिला एकदा सकाळी दिलं ना खायला की मग ती डायरेक्ट संध्याकाळी खाते. तर इथे मी दिवाबत्ती पण करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना मी दुपारी जेवण केलं होतं. जेवण केलं, आम्ही जेवलो, पण मी भांडी नव्हती घासली. तर मी आता जस्ट भांडी घासून घेतलेली आहेत. आणि इथे तुळशीजवळसुद्धा दिवा लावलेला आहे. आणि ना मला तुळशीजवळ दिवा लावायला खूप आवडतं. आणि जेव्हाही मी तुळशीजवळ दिवा लावते ना तर मला एक प्रकारचं समाधान मिळतं. आणि बाहेर खूप थंड हवा सुटलेली आहे मस्त. आणि मी माझ्यासाठी छान मस्त असा हा गवतीच्या टाकून गुळाचा चहा केलेला आहे. खूप दिवसांनी मी माझ्यासाठी गुळाचा चहा केलेला आहे. ज्ञानेश गुळाचा चहा एवढा काय जास्त पित नाही आणि <laughs> आज गुळाचा चहा पिते कारण उद्यापासून स्ट्रिक्टली ग्रीन टी घ्यावं लागणार आहे. तर मी आज छान मस्त बसून मी ग्रीन टी आपलं गुळाचा चहा घेणार आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि तुम्ही जर आता पूर्ण घरभर सोनपरीला जर तुम्ही शोधलात तर तुम्हाला सोनपरी कुठेच दिसणार नाही. तुम्हाला सोनपरी एका ठिकाणी दिसेल. ए छान, ए सोनपरी, तर ती बरोबर टेबलाखाली जाऊन झोपले. मी मगाचपासून सोनपरीला शोधते आणि कधी कधी आम्ही दोघंही घाबरतो, मी आणि ज्ञानेश, की आणि ते कधी कधी आम्हाला दिसत नाही लिटरली. आणि ते एका टेबलाखाली जाऊन झोपली ना की 2-2 3-3 तास ती टेबलाखाली झोपते, कळतच नाही लिटरली. मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं सगळं घर वगैरे शोधतो, नंतर कळतं अरे ही टेबलाखाली
कधी कधी त्या कॉर्नर पीस खाली झोपते ती, ते समजून येत नाही असं आहे. आणि तुम्हाला अजून मी सोनपरीचे कोपरे दाखवते, चला. <laughs> आणि कधी कधी ना तुम्हाला दाखवेल, हा एक कोपरा दिसतो, ह्या कोपऱ्यात, या कोपऱ्यात, त्यानंतर ह्या कोपऱ्यात मी पिशवी ठेवणार, ह्या कोपऱ्यात ती इथे आणि दिसून येत नाही ते, त्याच्यामुळे आम्ही दोघं खूप घाबरतो, बाबा ही कुठे जाते. पण तिची अशी ठराविक जागा आहे, हा एक कोपरा, हा एक कोपरा, हा एक कोपरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कॉर्नर पीसच्या खाली, या टेबलाच्या खाली. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर जाऊन बसली तर तिथे स्टँडच्या खाली, हा दुसरा स्टँडच्या खाली, आता हा जो स्टूल आहे ना, या स्टूलच्या आतमध्ये जाऊन बसते किंवा इथे. सो या सगळ्या गोष्टी आता मग बेडरूममध्ये अशा ज्या ठराविक जागा आहेत तर तिथेच ती बरोबर झोपलेली असते. So bye bye. आणि.